नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये Science world. आज आपण एक नवीन लेक्चर सिरीज घेऊन येणार आहे, ज्याच्यामध्ये वर्ग आठवीच्या द्वितीय सत्रात परीक्षांसाठी सायन्सचे लेक्चर सिरीज त्या ठिकाणी घेऊन येणार आहे. आजचा व्हिडिओ जो असणार आहे तो वर्ग आठवीतील विद्यार्थ्यांसाठी असणार आहे, ज्यामध्ये प्रथम सत्रातील पहिलं chapter cell and cell organelles यांचा आपण अभ्यास करणार आहे. या चॅप्टरचा आपण या लेक्चर सिरीजमध्ये अभ्यास करणार आहे, cell and cell organelles. So पहिल्यांदा माझा प्रश्न असेल की सेल जो आहे, सेल हा आपल्या बॉडीमधला किंवा कोणत्याही लिव्हिंग ऑर्गॅनिझममधला फंडामेंटल युनिट आहे, ज्याद्वारे प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम हा सेलपासून तयार होत असतो. उदाहरणाच्या आधारावर त्या ठिकाणी समजून सांगतोय. जर एखादं पुस्तक जर तयार होत असेल तर त्याचा जो काही क्रम असतो, तर बघा अल्फाबेट्स असतील तर अल्फाबेटपासनं वर्ड्स तयार होतात. काय तयार होतात? वर्ड्स तयार होतात. खूप वर्ड एकत्र आले की त्या ठिकाणी सेंटेन्स तयार होतं. काय तयार होतं? सेंटेन्स तयार होतं. खूप सारे सेंटेन्स एकत्र आले की त्या ठिकाणी पेजेस तयार होतात. काय तयार होतात? पेजेस. आणि खूप सारे पेजेस जर एकत्र आले तर एक बुक तयार होतं. काय तयार होतं? एक बुक तयार होतं. मग तशाच प्रकारे प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम हा सेलपासून बनलेला आहे. म्हणजे प्राण्यांपासून, वनस्पतीपासून तर अगदी मायक्रो ऑर्गॅनिझम पर्यंत सर्व हे सेलपासून बनलेले आहेत. मग अशा केसमध्ये आपण जर त्या ठिकाणी सेलचे बनलेले तर निश्चितच माझ्या विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडला असेल की सर आपण जर सेलचे बनलेले आहेत तर आपण तर उघड्या डोळ्याने दिसतो आणि सेल तर उघड्या डोळ्याने दिसत नाही. अगदी बरोबर आहे, सेल उघड्या डोळ्याने दिसत नाही. सेल्सला जर आपल्याला ऑब्झर्व करायचं असेल तर मायक्रोस्कोपचा, इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप किंवा कंपाऊंड मायक्रोस्कोपचा आपल्याला आधार घ्यावा लागतो, ज्या आधारे आपण ती सेल जी आहे ती अगदी मायन्यूट लेवलवरती ऑब्झर्व करू शकतो. परंतु जर एखादा ऑर्गॅनिझम आपण बघतोय, एखादा लिव्हिंग ऑर्गॅनिझम जो आपण डोळ्याने बघतो किंवा तुम्ही मला बघू शकते किंवा मी तुम्हाला बघू शकतोय, याचं एक मुख्य कारण जर पाहिलं तर आपली जी बॉडी आहे ती एका सेलपासून बनलेली नाही, ते हा करोडो सेलपासून आपली बॉडी बनलेली. मग आज आपण त्या एका सेलचा अभ्यास करणार आहे. जसं आपण पाहिलंय की अल्फाबेटपासून वर्ड तयार होतात, वर्डपासून सेंटेन्स तयार होतात, सेंटेन्सपासून पेजेस आणि पेजेसपासून एक बुक तयार होतं. मग बुक मधला सगळ्यात फंडामेंटल युनिट कोण आहे तर अल्फाबेट्स आहे आणि अल्फाबेट नंतर वर्ड आहे, सेंटेन्स आहे, पेजेस आहे. सिमिलरली आपली बॉडी सुद्धा अशाच प्रकारे त्या ठिकाणी तयार होत असते. जर आपण विचार केला इथे तर लिव्हिंग ऑर्गॅनिझम जो आहे सो त्याच्यामध्ये फंडामेंटल युनिट आहे सेल. काय आहे? सेल. सेलपासनं टिश्यू तयार होतात. काय तयार होतात? टिश्यूज तयार होतात. आपल्या बॉडीमध्ये टिश्यूज असतात. ओके, सेल, खूप साऱ्या सेल एकत्र आल्या की टिश्यू तयार होतात. खूप साऱ्या टिश्यू जर त्या ठिकाणी एकत्र आल्या की काय तयार होतो? ऑर्गॅन तयार होतो. बरोबर आहे. आणि खूप सारे ऑर्गॅन एकत्र येऊन काय तयार करतात? एक ऑर्गॅन सिस्टीम तयार करतात. काय तयार करतात? ऑर्गॅन सिस्टीम तयार करतात. आणि यांच्याद्वारे, या ऑर्गॅन सिस्टीमद्वारे, cell, organ, tissue, organ, organ सिस्टीमद्वारे एक तयार होते लिव्हिंग ऑर्गॅनिझम, किंवा आपण त्याला एक लिव्हिंग बॉडी म्हणतोय. सो अशा प्रकारे एक लिव्हिंग ऑर्गॅनिझम तयार होत आहे. सो या लिव्हिंग ऑर्गॅनिझम मधला फंडामेंटल युनिट कोण आहे? तर सेल आहे. काय आहे? फंडामेंटल युनिट. फंडामेंटल युनिट जो आहे सेलमधला फंडामेंटल युनिट कोण आहे? तर लिव्हिंग ऑर्गॅनिझम मधला फंडामेंटल युनिट कोण आहे? तर तो सेल आहे. म्हणजे याचा अर्थ आपण जो आहे लिव्हिंग ऑर्गॅनिझम असेल, प्राणी असतील, तर त्यांचं फाउंडेशन कशावर त्या ठिकाणी बेस असतं? तर सेलवरती बेस असतो. म्हणजे सेल हा फंडामेंटल युनिट आहे बॉडीमधला. जसं त्या ठिकाणी आपण बघितलंय की बुकचा फंडामेंटल युनिट अल्फाबेट आहे, सिमिलरली आपण अॅनालॉजी जर मॅच केली तर लिव्हिंग ऑर्गॅनिझम मधला फंडामेंटल युनिट कोण असेल? तर सेल असेल. मग आपल्या बॉडीला स्ट्रक्चर कशामुळे प्राप्त झालेलं आहे? जर आपण इथे पाहिलं, एखादा लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे तो त्या ठिकाणी त्याला स्ट्रक्चर, रचना मिळालेली आहे. आता माझी बॉडी जर तुम्ही ऑब्झर्व करत असाल तर माझ्या बॉडीला ही रचना कशामुळे प्राप्त झालेली आहे? तर माझ्या बॉडीमध्ये फंडामेंटल युनिट जर सेल असेल तर माझ्या बॉडीमधला स्ट्रक्चरल, रचनात्मक भाग जो आहे, रचना जी मिळाली माझ्या शरीराला ती सुद्धा कशामुळे मिळाली असेल? सेलमुळेच मिळाली असेल. कारण सेलपासून टिश्यू तयार होतात, टिश्यूपासून ऑर्गॅन तयार होतो, ऑर्गॅनपासून ऑर्गॅन सिस्टीम तयार होते आणि ऑर्गॅन सिस्टीमपासून एक लिव्हिंग ऑर्गॅनिझम तयार होतो. मग माझ्या बॉडीचा फंडामेंटल युनिट सुद्धा काय आहे? सेल आहे. माझ्या बॉडीमधला स्ट्रक्चरल युनिट सुद्धा काय आहे? सेल आहे. आणि मग माझ्या बॉडीमध्ये फंक्शन कोण परफॉर्म करत आहे? बरोबर आहे. कुठलाही लिव्हिंग ऑर्गॅनिझम, प्लांट असेल, ॲनिमल असेल, त्याच्यामध्ये फंक्शन कोण परफॉर्म करतोय? ते फंक्शन सुद्धा कोण परफॉर्म करताय? सेल परफॉर्म करतोय. सो याच्या आधारावरती आपण सेल जी आहे फंडामेंटल, स्ट्रक्चरल आणि फंक्शन परफॉर्म करते, याचा अर्थ फंक्शनल युनिट सुद्धा काय आहे? सेल आहे. बरोबर आहे. म्हणजे कोणताही लिव्हिंग ऑर्गॅनिझम असेल तर त्याच्या बॉडीमधला फंडामेंटल, स्ट्रक्चरल आणि फंक्शनल युनिट जर कोणता असेल तर तो काय आहे? सेल आहे. हे आपण याच्यावरनं लक्षात घेतलंय. मग आपण एकदा त्या ठिकाणी समजून घेतल्यानंतर याची डेफिनेशन तयार करणार. काय तयार करणार आहे? डेफिनेशन. सेल काय असतं, बरोबर आहे. सो सोबत सोबत नोट डाऊन करून घ्यायचा आहे. व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, ज्याच्यामध्ये आपण हा जो चॅप्टर आहे तो 2-3 लेक्चरमध्ये त्या ठिकाणी संपवणार आहे. आजचा जो लेक्चर असणार हा इंट्रोडक्शन पार्ट म्हणून त्या ठिकाणी असणार आहे, ज्याच्यामध्ये आपण सेलच्या काही गोष्टी, आपण सेल असेल किंवा टाइप्स ऑफ सेल असतील यांच्यावरती चर्चा करणार आहे.
Cell. So basically cell, it is fundamental structural and functional unit in living organism, in living organism. म्हणजे कुठला जर लिव्हिंग ऑर्गॅनिझम असेल तर त्याच्यामधला फंडामेंटल, स्ट्रक्चरल आणि फंक्शनल युनिट हा कोण असेल त्या ठिकाणी? Cell असेल. कुठलाही लिव्हिंग ऑर्गॅनिझम असेल तर, म्हणजे मूलभूत, कार्यात्मक आणि रचनात्मक घटक जर तो कोणता असेल तर Cell असेल. म्हणजे याचा अर्थ काय आहे? That every living organism, it is made up of cell. प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम हा कशाचा तयार झालेला आहे? सेलचा तयार झालेला आहे असं आपण त्या ठिकाणी समजू शकतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम हा सेलचा तयार झालेला आहे. आता आपण एकमेकाला पाहू शकतोय, याचा अर्थ काय? आपण अशा करोडो सेलपासून तयार झालेले, अशा करोडो Cell एकत्र आल्या, खूप साऱ्या Cell एकत्र आल्या, टिश्यू तयार झाल्या, खूप साऱ्या टिश्यू एकत्र आल्या, ऑर्गॅन तयार झाले, खूप सारे ऑर्गॅन एकत्र आले तर काय तयार झालाय? ऑर्गॅन सिस्टीम तयार झाली. म्हणून आपण एकमेकाला काय करू शकतोय? पाहू शकतोय. सो प्रायर लेवलवरती चॅप्टरच्या आधारावरती आपण पाहिले cell, it is a fundamental structural and functional unit in any living organism. It means that every living organism, it is made up of cell. आता ही जी Cell आहे, cell it is extremely minute in size, extremely minute in size, minute in size. Cell जी असते ती अतिशय लहान असते, अतिशय लहान, म्हणजे आपण उघड्या डोळ्याने तिला पाहू शकत नाही. सो ती उघड्या डोळ्याने दिसत नाही म्हणून ती पाहण्यासाठी आपण इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपचा उपयोग करत असतो. So cell cannot be seen with our naked eyes. Hence, it can be seen with the help of microscope. कशाच्या सहाय्याने पाहायचे असते? मायक्रोस्कोपच्या सहाय्याने पाहायचे असते. सो अशा केसमध्ये कंपाऊंड मायक्रोस्कोप असेल किंवा इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप असेल तर या प्रकारच्या मायक्रोस्कोपचा आपण उपयोग करू शकतो. मग प्रश्न येतोय त्या ठिकाणी Cell. तर पहिली Cell जी आहे, first living cell were discovered by the scientist Robert Hooke. आपल्याला माहिती आहे, आपण सर्व त्या ठिकाणी इयत्ता आठवीमध्ये जरी आलेलो असलो तरी In 7th standard and in 6th standard we were discuss about more about cell. So cell were first discovered by the scientist Robert Hooke. So R. Hooke was scientist who take a cork slice and observe it under microscope. Microscope. He take, याने काय घेतलंय, ओक हा जो काही ट्री आहे त्याची एक बार्क जी आहे, फांदी आहे, तिचा एक स्लाइस घेतलाय आणि तो कशा खाली पाहिलाय, मायक्रोस्कोप खाली पाहिलाय आणि त्याद्वारे त्याच्या लक्षात आलं. Robert Hooke observe that cell, the structure of cell is like beehive like, it's like a beehive. He observe that the cell are arrange like a beehive like, beehive like structure, beehive like structure, beehive like. मधमाशाचं जसं पोळं असतं तशा प्रकारे सेलचं स्ट्रक्चर असतं. म्हणजे कशा प्रकारे हेक्झागोनल स्ट्रक्चर अशा प्रकारे त्या ठिकाणी, अशा प्रकारचं त्या ठिकाणी काय असेल, सेलचं स्ट्रक्चर असेल असं त्या ठिकाणी सांगितलंय. सो हेक्झागोनल स्ट्रक्चर अशा प्रकारे त्या ठिकाणी बी हाईव्ह लाईक, मधमाशाचं जसं पोळं असतं तशा प्रकारे सेल जे आहेत ते दिसतात हेक्झागोनल स्ट्रक्चरमध्ये. अशा प्रकारे ज्या सेल आहेत त्या अशा प्रकारे दिसतात असं रॉबर्ट हुक यांनी सांगितलंय. He also said that that cell are look like compartment or small rooms. छोट्या रूम सारखं ते स्ट्रक्चर दिसतंय, स्मॉल रूम सारखं स्ट्रक्चर दिसतंय. त्यात compartment are called as a small room and he name that small room as cella. त्यांनी काय दिलंय, त्या ज्या बी हाईव्ह लाईक कंपार्टमेंट आहेत किंवा ज्या स्मॉल रूम आहेत त्याला त्याने सेला असं नाव दिलं. आणि मग नंतर later on this word it is considered to be as a cell. Cell, cella means small room, cella means small room, and now we consider it as a cell. Cell, it is the fundamental structural and functional unit in any living organism. So हे सर्व सेलच्या रिगार्डिंग आपण जे आहे हे अंडरस्टँड केलेलं आहे. सो अशा प्रकारे त्या ठिकाणी सेलचा जो काही ओव्हरव्ह्यू आहे तो अशा प्रकारे घेतला जाईल. ही जी डिस्कवरी आहे या सायंटिस्टने 1665 मध्ये केली होती. लक्षात ठेवायचं आहे, अगदी महत्वाचे पॉइंट आहेत. तुमच्या आठवीच्या पुस्तकामध्ये याच्याविषयी थोडी माहिती त्या ठिकाणी जरी दिली नसेल तर थोडक्यात मी इथे माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती बुकमध्ये आहे, ही माहिती तुम्ही त्या ठिकाणी स्क्रीनशॉट घ्यायचा आणि त्या ठिकाणी ही माहिती लिहून घ्यायची आहे. व्हिडिओ कुठे स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करायचा आहे. त्यानंतर आपण जो टॉपिक बघणार आहे तो आहे त्या ठिकाणी टाइप्स ऑफ सेल. काय बघणार आहे याच्यानंतर? Types of cell.
नंतर आपण पाहणार आहे टाइप्स ऑफ cell. आता टाइप्स ऑफ cell म्हणजे सेलचे प्रकार जे आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी फर्स्ट टर्मचा सिलेबस कंप्लीट केलेला आहे. In chapter number first, living world and classification of microbes, in that case we discuss about the types of cell. So there are two types of cell. There are two types. There are two types of cell. Cell जे आहेत मुख्यत्वे दोन प्रकारच्या cell आपल्याला पाहायला मिळतात. First, that is prokaryotic cell. First, that is prokaryotic cell. First, that is prokaryotic cell, and second, that is eukaryotic cell. First, that is prokaryotic cell, and second, that is eukaryotic cell. In first chapter of 8th standard science, we will discuss about the prokaryotic cell and eukaryotic cell. So prokaryotic cell, it means that the cell in which nucleus it is not well developed and other cell organelles are absent. And eukaryotic cell, it is the cell in which nucleus is well developed and other cell organelles are present. So these are the two types of cell. So cell, there are two types, prokaryotic and eukaryotics. Now we are going to discuss, आता इथे जास्त याच्यावरती डिस्कशन करणार नाहीये. इथे महत्वाचा जो प्रकार आहे तो आहे eukaryotic cell. So on the basis of eukaryotic cell, there are two types of cell. Eukaryotic cell, there are two types, plant cell and animal cell. Plant cell and animal cell. Plant cell and animal cell. So ह्या दोन प्रकारच्या cell ज्या आहेत त्या आपण या चॅप्टरमध्ये डिस्कस करणार आहे, plant cell and animal cell. So basically there are two main types of cell, two main type of cell, that is prokaryotic and eukaryotic types of cell. Eukaryotic type of cell, there are two types, plant cell and animal cell. Now we are going to discuss about the plant cell and animal cell in detail. मध्ये मध्ये स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, जिथे जिथे तुम्हाला नोट डाऊन करायचं तिथे तिथे स्क्रीनशॉट घेत राहायचे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी याचा फायदा होईल. इथे आपण पहिल्यांदा पाहणार आहे प्लांट cell, plant cell, आणि इथे पाहणार आहे ॲनिमल cell, animal cell. बघा, डायग्रामॅटिकल व्ह्यू पाहणार आहे. बघा, डायग्राम त्या ठिकाणी ड्रॉ करतोय प्लांट सेलची. बघा, ही जी आहे प्लांट सेलची डायग्राम मी त्या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न करतोय रेक्टँग्युलर शेपमध्ये. सो अशा केसमध्ये ॲज it is diagram जमणार नाही, परंतु डायग्राम जशी आहे तशी काढण्याचा बिलकुल प्रयत्न करेन. बघा, ही जी आहे ही आहे cell membrane. काय आहे? Sorry, cell wall. ही जी आहे cell वॉल, ही आहे cell membrane. काय आहे? Cell membrane.
बघा, सेंटरला आपल्याला माहित आहे, सेंटरला काय असतो? न्यूक्लियस असतो. काय असतो? न्यूक्लियस असतो. आणि न्यूक्लियसला या ठिकाणी इनर साईडला आणि आउटर साईडला या ठिकाणी अटॅच झालेलं स्ट्रक्चर जे असतं ते असतं एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. बघा, हा कोण आहे? न्यूक्लियस. काय आहे? Nucleus of cell. काय आहे? Nucleus of cell. हे काय आहे? तर याला म्हणत असतो आपण एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. काय आहे? Endoplasmic reticulum. त्याच्यानंतर महत्वाचा घटक जो आहे तो आहे व्हॅक्युओल्स. हा सुद्धा महत्वाचा घटक आहे, व्हॅक्युओल्स. त्याच्यानंतर गॉल्गी बॉडीज त्या ठिकाणी आपण ड्रॉ करणार आहे, गॉल्गी बॉडीज. त्याच्यानंतर आहे mitochondria, which is the power house of the cell. Mitochondria, it is the power house of the cell. Free ribosomes are there, free ribosomes are there. Then chloroplast, then chloroplast. The color of the cell, it is green because of the chloroplast. Then lysosome, then mitochondria is there, Golgi body is there, vacuoles is there, nucleus is there, and endoplasmic reticulum is there. So these are the, and then plastids which give the color to the cell. So this is about the plant cell. This is all about the plant cell. Now we are going to trying to draw about the plant animal cell. Animal cell, it's look like circular or oval shape. Oval shape ची जी डायग्राम आहे ती तुम्हाला ॲनिमल सेल म्हणून ओळखायची. त्याच्यामध्ये सेंटरला जो आहे, at the center there is a nucleus and there is a vacuoles. This is the vacuoles. इथे न्यूक्लियसला जे अटॅच असणार आहे इनर अँड आउटर साईडला, त्याला आपण काय म्हणत असतो? Endoplasmic reticulum. इथे सुद्धा त्या ठिकाणी आपण गॉल्गी बॉडीज दाखवणार. इथे सुद्धा दाखवणार आहे mitochondria, which is the power house of the cell, power house of the cell. इथे त्या ठिकाणी आपण दाखवणार आहे लायझोझोम, लायझोझोम्स त्या ठिकाणी आहे. फ्री रायबोझोम, याच्यामध्ये सुद्धा फ्री रायबोझोम्स असणार आहे. त्यानंतर महत्वाचा घटक जो आहे याच्यामध्ये आपण पाहतोय गॉल्गी बॉडीज आहे, व्हॅक्युअल्स आहे, न्यूक्लियस आहे, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे, मायटोकॉन्ड्रिया आहे. सो त्याला आपण नाव देऊयात mitochondria. Mitochondria, endoplasmic reticulum is there. This is the vacuoles, vacuoles is there. Then this is lysosome, this is Golgi body, it is also called as a Golgi apparatus. इथे सुद्धा आपण नाव देणार Golgi body, or it is also called as a Golgi apparatus. Golgi apparatus, Golgi का तर बरेच जण गॉल्गी गॉल्जी अशा प्रकारचं प्रोनाऊन्सिएशन त्या ठिकाणी करत असतात. बघा, त्याच्यानंतर जो आहे आपण यांच्यामधला डिफरन्स पाहणार आहे. तर बघा, इथे ही जी आहे सेल मेम्ब्रेन, बघा सेल मेम्ब्रेनला आणखी प्लाझ्मा मेम्ब्रेन सुद्धा म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? Cell membrane it is also known as a plasma membrane. Plant cell आणि ॲनिमल सेलमध्ये आपण डिस्टिंग्विश करतोय. प्लांट सेल आणि ॲनिमल सेलमध्ये जर तुम्ही तुमचं स्टेट बोर्डचं आठव्या वर्गाचं सायन्सचं जर बुक बघितलं तर त्याच्यावरती अशा दोन डायग्राम तुम्हाला पाहायला मिळतील, ज्याच्यामध्ये तुम्ही या दोन डायग्रामचा जो आहे तो स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे जे काही डायग्राम आहेत इनकम्प्लीट आहेत तिथे तुम्हाला अशा प्रकारचे नाव दिलेले नाही, अशा प्रकारचे बॉक्सेस त्या ठिकाणी दिलेले आहेत. सो तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, अशा प्रकारे इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये फिल करू शकता. नंतर तुम्हाला एक चार्ट दिलेला आहे. काय दिलेला आहे? चार्ट दिला आहे. आणि त्या चार्टमध्ये काय केलेलं आहे, कंपोनंट ऑफ the cell दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कोणते सेल ऑर्गेनल्स प्लांट सेल कोणते कंपोनंट सेलमध्ये प्रेझेंट आहेत आणि कोणते अबसेंट आहेत. जर आता पॅरलल वरती आपण जर पाहिलं तर बघा, cell wall it is present in plant cell whereas it is absent in animal cell. So cell wall it is present in plant cell whereas it is absent in animal cell. Then cell membrane, cell membrane, cell membrane it is present in both the cell. Cell membrane it is present in both the cell. दोन्ही सेलमध्ये, प्लांट सेलमध्ये सुद्धा आणि ॲनिमल सेलमध्ये सुद्धा सेल मेम्ब्रेन काय असणार आहे, प्रेझेंट असणार आहे. So you can clearly write there cell membrane it is present in both the cell. Then mitochondria, then mitochondria, which is also called as a powerhouse of the cell. Energy जी आहे ती सेलला यापासून त्या ठिकाणी मिळत असते. Mitochondria it is present in both the cell. जर ती ॲनिमल सेल असेल आणि जरी ती प्लांट सेल असेल तर दोन्ही सेलमध्ये त्या ठिकाणी मायटोकॉन्ड्रिया काय असणार आहे, प्रेझेंट असणार आहे. त्याच्यानंतर आपण महत्त्वाचा घटक आपण त्या ठिकाणी अंडरस्टँड करणार nucleus, which is the main controlling unit or which is also called as a brain of the cell. Main controlling unit म्हणले जातं न्यूक्लियसला त्या ठिकाणी आणि तोच ब्रेन म्हणून सुद्धा ओळखला जातो. तो दोन्ही सेलमध्ये त्या ठिकाणी प्रेझेंट आहे. प्लांट सेलमध्ये सुद्धा प्रेझेंट आहे आणि ॲनिमल सेलमध्ये सुद्धा प्रेझेंट आहे. Nucleus it is present in both the cell, plant cell as well as in animal cell. त्याच्याच लागून आहे endoplasmic reticulum. Endoplasmic reticulum it is present also, it is also present in both the cell, plant cell as well as in animal cell. Plant सेलमध्ये सुद्धा प्रेझेंट आहे, ॲनिमल सेलमध्ये सुद्धा प्रेझेंट आहे. सो अशा प्रकारे. त्याच्यानंतर vacuoles, vacuoles empty space present inside the cell. This is an empty space, this is empty space, empty space present inside the cell. Vacuoles it is present in both the cell, plant cell as well as in animal cell. Then chloroplast. This is the chloroplast. Chloroplast it is present only in plant cell because we know that plants in plant cell Color of the cell, it is green because of the color of the plant cell, it is green because of the chloroplast, but it is absent in animal cell. So we can clearly write that chloroplast, it is present in plant cell and it is absent in animal cell. And animal cell. Plastid, it gives the color to the cell. It means that it is present in plant cell whereas absent in animal cell. Lysosome, it is present in plants, animal cell, whereas it is absent in plant cell. So these are the various components of the cell which are present or absent in present in some cell and whereas it is absent in some cell. So अशा प्रकारे आपण क्लिअर डिफरन्स त्या ठिकाणी केलेला आहे. तुमच्या बुकमध्ये चार्ट आहे, तिथे तुम्ही त्या ठिकाणी क्लिअरली लिहू शकता कोणते सेल ऑर्गेनल प्रेझेंट आहेत, कोणते सेल ऑर्गेनल अबसेंट आहेत. सो अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी टाइप्स ऑफ सेल्स आहे, प्लांट सेल आणि ॲनिमल सेल यांचा दोघांचा कम्पेरेटिव्ह स्टडी केलेला आहे. तुम्हाला निश्चितच डायग्राम जे आहेत ते समजले असतील. डायग्राम, अशा प्रकारच्या डायग्राम तुम्हाला पेपरमध्ये विचारल्या जाऊ शकतात 3 मार्क्ससाठी. 3 मार्क्ससाठी कोणती दोन्हीपैकी एक कोणतीही डायग्राम तुम्हाला विचारल्या जाऊ शकते. तुमच्या द्वितीय सत्रात एक्झामसाठी ही परीक्षा ही ह्या ज्या डायग्राम आहेत ह्या 100% विचारल्या जातात. त्याच्यामुळे ह्या डायग्रामची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, निश्चितच तुम्हाला हे दोन टॉपिक जे आहेत ते आवडलेले असतील. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी जर तुम्हाला नवीन नंतरचं लेक्चर सिरीज जर हवी असेल तर चॅनलवरती टिकून राहायचं आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे. तुमच्या आठवीच्या मित्रमंडळीपर्यंत ही लिंक शेअर करायची, नातेवाईकांमध्ये ही लिंक शेअर करायची आहे. त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुमच्याद्वारे मला ह्या चॅनलवरती व्हिडिओ टाकण्यासाठी प्रेरणा मिळत असते. जिथे कुठे त्या ठिकाणी अडचण येत असेल तिथे प्रश्न कमेंटमध्ये पोस्ट करायचा आहे. तुमच्या काही अडचणी असतील त्या कमेंटमध्ये विचारायच्या आहेत. त्यानंतर तुमच्या कॉलेज ग्रुपमध्ये किंवा शाळेच्या ग्रुपमध्ये ह्या चॅनलविषयी माहिती द्यायची आहे की अशा प्रकारचं लेक्चर सिरीज त्या ठिकाणी सुरू झालेली आहे, जेणेकरून जे विद्यार्थ्यांना या टॉपिकमध्ये अडचण येत असेल त्या विद्यार्थ्यांचे हे टॉपिक काय होतील, क्लिअर होतील. सो येणाऱ्या काही दिवसामध्ये याचं जे काही नंतरचं सेशन आहे, नंतरचा भाग येतो, मी नक्कीच पोस्ट करेल. परंतु त्यासाठी तुम्हाला या चॅनलला शेअर करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल आणि सोबतच अभ्यास करावा लागेल. धन्यवाद.